हत्या, खंडणी, अपहरण हे सगळं सोडून बीडमधून एक चांगली बातमी आली आहे. गुन्हेगारीची राजधानी होणाऱ्या बीडमध्ये हार, तुरे, फुलं आणि फटाक्यांची आतिषबाजी होतीये. कारण आहे एका होतकरू तरुणाची पोलिसात झालेली निवड. बीडमध्ये ओझं वाहणाऱ्या एका हमालाचं काम त्यांच्याच मुलानं हलकं केलंय. बीड जिल्ह्यातल्या पिठ्ठी गावात राजेश निर्मळ यांची पोलीस उपनिरीक्षक पदावर निवड झाली आहे. राजेशचे वडील हमालीचं काम करतात. त्यांच्या मेहनतीचं फळ मिळालंय. यामुळे पिठ्ठी गावासह पंचक्रोशीत आनंद साजरा होतोय. सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा देऊन अनेक जण शासकीय सेवेत भरती होण्याचं स्वप्न पाहतात, पण पिठ्ठी गावच्या राजेश निर्मळ यांचं हे स्वप्न पूर्ण झालंय. कारण राजेश यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्यानं पिठ्ठी गावासह पंचक्रोशीत आनंदोत्सव साजरा होतोय. राजेशचे वडील ईश्वर निर्मळ हे गेल्या 30 वर्षांपासून साखर कारखान्यात हमाली करतात, तर आई सुरेखा शेतात मोलमजुरीचं काम करतात. राजेशला शिकता यावं यासाठी राजेशचा मोठा भाऊ देखील हमालीचं काम करतो. पण अक्षर ओळखही नसलेल्या ईश्वर यांच्या मुलानं अभ्यास करून हे मोठं यश मिळवल्यानं त्यांना राजेशचा अभिमान वाटत असल्याचं त्यांनी सांगितलं.
राजेश फौजदार होण्यासाठी काय काय केलं, कसं कसं शिकवलं आम्ही, ते आम्हाला खूप आनंद वाटायला लागला. आणि यांच्यासाठी 14 वर्षे मी मेंढ्या वळली, मेंढ्या वळून त्यांना शिकवलं. शिकवून पुन्हा काही दिवस हमाली पण केली. 20 ते 25 वर्ष हमाली केली. एक दोन वेळेस 1 ते 2 वर्षे बैलगाडी मारली, हाणली. आम्ही तेवढं हाणून त्याला खूप गरिबी परिस्थितीतून शिकवलं आणि आता ते PSI झाला. आम्हाला खूप मोठा आनंद वाटतो.
मला खूप अभिमान वाटतो की आज आज मुलगा माझा PSI झाला. पण आम्ही खूप गरीब परिस्थितीतून त्याला पैशाची म्हणजे ही केली, मदत केली. मी घरचं काम, मालकांनी आमच्या ऊस तोडला, हमाली केली, मी घरकाम केलं, शेतमजूर करून पैसा पुरवला. माझं आज 3 मुलांचं शिक्षण केलं, पण आज माझ्या लहान मुलांनी खूप म्हणजे चांगलं केलं, गावचा अभिमान राखला, गावची शान राखली. माझ्या मुलाने खूप भरपूर हे केलं. पुढच्या आयुष्याला त्याच्या यश मिळो हेच आमचं स्वप्न आईवडिलांचं साकार केलं. मेहनत भरपूर घेतली, कष्ट केलं, आम्हाला अभिमान वाटतोय.
जिल्हा परिषद शाळेतून प्राथमिक शिक्षण घेतलेल्या राजेशनं BA राज्यशास्त्र विषयात पदवीचं शिक्षण पूर्ण केलंय. गेल्याच महिन्यात त्याची महसूल सहाय्यकपदी निवड झाली आणि लगेच पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवड झाली आहे. राजेशच्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी गावात होर्डिंग लावण्यात आले. राजेश आणि कुटुंबियांचा सत्कार करत गावकऱ्यांनी कष्टाचं कौतुक केलंय. राजेशच्या निमित्तानं बीडमधून ही चांगली बातमी आल्यानं राज्यातही बीडचं कौतुक होत आहे.